नाताळच्या सुट्टीनिमित्त गोव्यात आलेल्या खेड तालुक्यातील 3 कुटुंबांवर समुद्राची सफर करताना बोट उलटल्यानं दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेत एकाचा मृत्यू झाला तर दोघे जण जखमी झालेत. या घटनेनंतर पर्यटकांना जलक्रीडा सेवा देणाऱ्या व्यावसायिकांवर कोणाचंच नियंत्रण नसल्याचा मुद्दा ऐरणीवर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी जॉन वॉटर स्पोर्ट नावाच्या या बोटीचा चालक धीरेपा झराली आणि वाहक इब्राहिम साब या दोन्ही संशयितांना अटक केली आहे. हे दोघेही मूळचे कर्नाटकचे आहेत. दरम्यान कळंगूटमध्ये एका बोटीमागे तब्बल 20 ते 25 कर्मचारी असतात. वास्तवात हे कर्मचारी नसून दलाल आहेत. या सगळ्यांनाच तुरुंगात डांबा अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक आमदार मायकल लोबो यांनी व्यक्त केली. 25 डिसेंबरला कळंगूटमध्ये नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. गोव्याच्या समुद्रात उसळणाऱ्या लाटांवर स्वार होऊन हिंदोळ्या घेण्याचा मोह पर्यटकांना असतोच. हाच रोमांचक अनुभव घेताना गोव्यात एक बोट उलटली आणि महाराष्ट्रातल्या 3 कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला. एकाचा मृत्यू झाला. 25 डिसेंबरला म्हणजे नेमक्या नाताळच्याच दिवशी सकाळी 11 वाजता कळंगूटमध्ये घडलेल्या बोट दुर्घटनेनं गोव्यातील जलसफरी घडवणाऱ्या बोट व्यावसायिकांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार नाताळच्या सुट्टीचं औचित्य साधून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील पोफळकर, चिंचवलीकर आणि हंबीर या कुटुंबांतील 13 जण गोव्यात आले होते. कळंगूट किनाऱ्यावर पोहोचल्यानंतर त्यांनी समुद्र सफरीसाठी जॉन वॉटर स्पोर्ट नावाच्या बोटीचं तिकीट काढलं. police सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बोटीत चालक, वाहक मिळून एकूण 12 जण बसू शकतात. तरी देखील आणखी 10 पर्यटकांना त्यात कोंबण्यात आलं होतं. यामध्ये 4 आणि 5 वर्षांची 2 मुलं, महिला आणि 65 वर्षाचा वृद्ध नागरिक देखील होता. अशा प्रकारे एकूण 25 जणांना घेऊन बोट समुद्रात शिरली. तुम्ही जो आता स्क्रीनवर व्हिडिओ पाहत आहात तो याच पर्यटकांचा आहे. दुर्घटना घडण्याच्या आधी त्यांनीच हा व्हिडिओ चित्रित केला होता. किनाऱ्यापासून साधारण 60 मीटर अंतरावर गेल्यानंतर बोटीचं इंजिन रेतीत रुतून पडलं. त्याचवेळी समुद्रात उसळलेल्या मोठ्या लाटेचा बोटीला जबरदस्त तडाखा बसला. या तडाख्यानं बोट उलटली आणि सर्वच प्रवासी समुद्रात फेकले गेले. दुर्दैवाने या अपघातात 45 वर्षीय सूर्यकांत पोफळकर यांचं तोंड बोटीला धडकलं आणि रक्तबंबाळ होऊन त्यांचा मृत्यू झाला. पोफळकर हे इलेक्ट्रिशियन म्हणून खाजगी काम करायचे. समुद्रात बोट उलटल्याचं पाहून किनाऱ्यावर तैनात असलेल्या 18 जीवरक्षकांनी लगेच धाव घेऊन सर्वांना बाहेर काढलं. यातल्या 2 मुलांसह 5 जण जखमी झालेल्या सर्वांना आधी स्थानिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. तिथल्याच डॉक्टरांनी सूर्यकांत पोफळकर यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं. या घटनेनंतर कळंगूटमधील वातावरण अतिशय तंग बनलं होतं. 26 डिसेंबरला या किनाऱ्यावरील सर्वच जलक्रीडा बंद ठेवण्यात आल्या होत्या.
क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांना कोंबल्याप्रकरणी पोलिसांनी बोटीचा चालक धीरेप्पा झिराली आणि वाहक इब्राहिम साहब यांना अटक केली, तर बंदर कप्तान खात्यानं त्या बोटीचा परवाना निलंबित केला. शिवाय बोट मालक मीना कुदिन्हो यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या दुर्घटनेनंतर स्थानिक आमदार मायकल लोबो यांच्यासह प्रशासकीय यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या आहेत, कारण जलक्रीडा सेवा पुरवणारे व्यावसायिक पर्यटकांच्या सुरक्षेचा विचार करत नसल्याचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. बोटीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरू नयेत असा सक्त नियम असताना देखील त्याचं सर्रास उल्लंघन केलं जात आहे. बोटींवर पुरेशा प्रमाणात लाईफ जॅकेट, रिंग बोयाज उपलब्ध नसतात. त्याचप्रमाणे जुन्या धोकादायक बोटींचा जलसफरींसाठी वापर केला जात असल्याचा मुद्दाही उपस्थित झाला आहे. त्यामुळं जलक्रीडा करण्याआधी पर्यटकांनी या गोष्टींची खातरजमा करणं गरजेचं आहे. घटनेनंतर आमदार मायकल लोबो यांनी जलक्रीडेची सेवा पुरवणाऱ्या व्यावसायिकांवर आगपाखड केली. एका बोटीमागे 20 ते 25 कर्मचारी काय काम करतात, हे सगळेच दलाल आहेत. त्या सगळ्यांना ताबडतोब तुरुंगात डांबा, अशी प्रतिक्रिया आमदार मायकल लोबो यांनी व्यक्त केली आहे. आता अशा व्यावसायिकांना वचक ठेवण्यासाठी सरकार काय भूमिका घेणार हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.